नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे कार्तिक हा डोकवून बघत असतो आणि आयशा इकडे लपलेली असते. कार्तिकला साधारण डाऊट येतो, पण तो त्याचं काम असल्यामुळे केबिनमध्ये जातो. इकडे आता सौंदर्य ही आदित्यला सांगत असते, श्वेताला फोन कर आणि काही पण करून तिला बोलवून घे. पण इकडे आदित्यचा फोन श्वेता उचलत नसते. यावर सौंदर्या म्हणत असते, घरच्यांना सांगून तिला जाता पण येत नाही का, कुठे गेली आहे ती? तितक्यात कार्तिक हा केबिनमधून बाहेर येतो आणि त्याला परत संशय येतो की पडद्यामागे कोणीतरी लपला आहे. तो पडदा उघडतो आणि पाहतो तर तिथे आयशा नसून आता तिथे नर्स असते. आणि ती नर्स कार्तिकला म्हणत असते, सॉरी डॉक्टर, मी घरातल्यांना फोन लावत होते. त्यावेळेला कार्तिक म्हणतो, it's okay. आणि आयेशा ही पडद्यामागून जाऊन डॉक्टर कुणाल याला भेटलेली असते. आणि आता आयेशा ही डॉक्टर कुणालला खोटे रिपोर्ट मागते आणि डॉक्टर कुणाल हा श्वेताच्या सांगण्यावरून आयेशाला खोटे रिपोर्ट देतो. आता श्वेता इकडे आयेशा कशी आली, कशी पडद्यामागून डॉक्टर कुणालला भेटली, कसे खोटे रिपोर्ट घेतले हे CCTVद्वारे चेक करत असते. आता इकडे मात्र आयेशावरती श्वेताने डाव केलेला असतो आणि श्वेता म्हणते, I am sorry Ayesha, माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता, मला यावेळी जिंकायचं आहे. हे मात्र खरं. आता ते CCTV footage पेनड्राईव्हमध्ये घेऊन इकडे आता श्वेता घरी यायला निघते आणि श्वेताचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. इकडे दीपा आता देवासमोर हात जोडून उभे राहिलेले असते आणि म्हणत असते, सगळं काही ठीक होतंय, पण माझ्या मनाला एक हुरहुरी लागलेली आहे. देवा, सगळं काही ठीक होऊ देत. तेवढ्यात दार वाजतं आणि दीपा दार उघडते. दारामध्ये एक चिठ्ठी असते आणि ही ती चिठ्ठी असते ती दीपाने सुजयला दिलेली असते. आणि दीपा ती चिठ्ठी उघडते आणि त्या चिठ्ठीमागचा सर्व मजकूर वाचत असते. आणि सुजयने त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, सॉरी दीपा, मी जे काही करतोय ते मला नाईलाज आहे. मी हे सर्व मनापासून करत नाही, माझ्यावर खूप नाईलाज झालेला आहे, मी खूप हेल्पलेस आहे, पण मी यातून पण तुला मदत करण्याचा प्रयत्न करतोय. दीपाला आता समजतं की सुजयला कोणीतरी ब्लॅकमेल करतंय आणि आता इकडे सगळे श्वेताची वाट पाहत असतात आणि तेवढ्यातच श्वेता येते आणि श्वेतावरती सौंदर्या खूप चिडते आणि ती बोलते, काय ग, तुला बाळाची जबाबदारी उचलता येत नाही, तू बाळाला सोडून कशी काय गेलीस? याच्यावर श्वेता म्हणते, माझ्यावर दुसऱ्या जबाबदाऱ्या पण आहेत, मी हॉस्पिटलमध्ये आहे ना कमिटीवरती. त्यावर सौंदर्या म्हणते, मी हॉस्पिटलची मालकीण आहे, तू मला काय सांगतेस, तान्या बाळाला सोडून गेली होतीस? श्वेता म्हणते, डिलिव्हरीमुळे पेपर साईन करायचे राहिले होते.
ते करायला गेले होते. त्यावर सौंदर्या म्हणते, मी पेपर घरी मागवू शकले असते ना, तुला जायची काही गरज नव्हती. त्यावर श्वेता म्हणते, तुम्ही दरवेळेला असंच बोलता, मी गेले तर काय झाले? त्यावर सौंदर्या चिडते आणि म्हणते, don't raise your voice. याच्यावरती राधाई म्हणते, अहो सौंदर्याताई जाऊ देत ना, आता आली आहे ना ती, बघेल बाळाला. आता राधाई ही श्वेताकडे बाळ देते आणि तो विषय तिथे संपवते. इकडे आता आयशा घरी येते आणि रिचा म्हणते, काय ग झालं का काम? त्यावर आयशा म्हणते, एकदम 100% माझे ते रिपोर्ट आलेले आहे. श्वेताने मला ते रिपोर्ट द्यायला सांगितले होते, त्यामुळे आता काहीच प्रॉब्लेम नाही. खोट्या प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट मी मिळवलेले आहेत आणि आता सौंदर्या इनामदारला दाखवेल आणि आता माझ्याकडे कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, असं म्हणून आयशा आता रिचाला खोट्या रिपोर्टचं सत्य सांगते आणि आता उद्याच्या उद्या खरं आणि खोटं होऊन जाईल, हे खोटे रिपोर्ट सौंदर्याच्या तोंडावरती मारेल असं आयशा रुचाला म्हणत असते. आता इकडे कॉन्स्टेबल शिंदे हे सर्व रेकॉर्ड करत असतात आणि आयशा विरुद्ध भक्कम पुरावा मिळतो. इकडे आता कार्तिक हा घरी बसलेला असतो, तेवढ्या सौंदर्या येते आणि म्हणते, उद्याचा दिवस तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कार्तिक म्हणतो, माझ्या मनाला खूप मोठी हुरहुरी लागलेली आहे, कारण आयशाच्या विरोधात आपल्याकडे एक सुद्धा पुरावा नाही आहे. ती खरंच प्रेग्नेंट नाही आहे हे आपल्याला कसं प्रूव्ह करता येईल? सौंदर्या म्हणते, तू त्याची काळजी करू नकोस, तिचे खोटे रिपोर्ट समोर येणारच आहेत आणि तुझे खरे लक्षात ठेव आणि तुझे खरे रिपोर्ट समोर येणार आहेत, त्यामुळे तुझा 7 वर्षाचा वनवास आता संपणार आहे, असं सौंदर्या कार्तिकला म्हणत असते. कार्तिक म्हणतो, मला ना डिप्रेस व्हायला झालंय ह्या रिपोर्टमुळे, कारण 7 वर्षापूर्वी मी दीपावर संशय घेऊन खूप मोठी चूक केली आहे असं मला वाटतंय. सौंदर्या म्हणते, त्यावेळेला त्या गोष्टी तुझ्या हातामध्ये नव्हत्या, तुला जे चित्र दाखवलं तेच तू पाहिलंस, पण आता नाही, आता आम्ही तुझ्या सोबत आहोत. उद्या येणारा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. लपून छपून श्वेता हे सगळं ऐकत असते. इकडे घरी आयशा आणि रिचा बसले असताना कॉन्स्टेबल येतात आणि म्हणतात, मॅडम तुम्हाला ना आमच्यासोबत आत्ताच्या आत्ता यावं लागेल. याच्यावर आयशा म्हणते, माझ्याशी या भाषेत बोलू नका. त्यावेळेला कॉन्स्टेबल म्हणतात की तुम्ही आरोपी आहात आणि आम्हाला ज्यावेळेला तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलवावं लागेल त्यावेळेला आम्ही बोलवणार. आणि ते लेडी कॉन्स्टेबलला म्हणतात, आत्ताच्या आत्ता ह्यांचा हात पकडा आणि चला घेऊन. लेडी कॉन्स्टेबल आयशाचा हात पकडते आणि तिला धक्के मारत पोलीस स्टेशनला घेऊन येते. पोलीस स्टेशनला आल्यावर कार्तिक उभा असतो आणि आयशा कार्तिकला म्हणते, कार्तिक तू आणि तू मला इथे बोलवून घेतलंस, काय कारण काय होतं? आणि सौंदर्याकडे पाहत म्हणते, आणि तुम्हाला रिपोर्ट हवे होते ना, मी आणलेले आहेत, मला अशी हाताला धरून आणायची काय गरज? तुमच्या विरुद्ध तक्रार आहे, तुम्ही सर्व नियम मोडलेले आहेत.
तुम्हाला सांगितलं होतं हाऊस अरेस्ट राहा, पण तुम्ही सगळे सगळे नियम मोडलेले आहेत आणि तुमच्या विरुद्ध ह्या तिघांची कंप्लेंट आहे की तुम्ही प्रेग्नेंट सुद्धा नाही आहात. त्यावर आयशा म्हणते, काय अशी कंप्लेंट आहे? मी आत्ताच्या आत्ता सिद्ध करू शकते, माझ्याकडे रिपोर्ट आहेत. असं बोलून ती ते रिपोर्ट आता सौंदर्याकडे देते. सौंदर्या म्हणते, हे रिपोर्ट आहेत, पण हे रिपोर्ट खरे आहेत कशावरून? याच्यावरती आयशा म्हणते, मी सांगते ना हे रिपोर्ट खरे आहेत. त्यावर इन्स्पेक्टर म्हणतात, हे रिपोर्ट करायला तुम्ही गेलेलात तरी कधी? कारण तुम्ही हाऊस अरेस्ट होता. त्यावर आयशा म्हणते, त्याच्याशी तुम्हाला मतलब नाही, मी आता रिपोर्ट करून आणलेत ना. त्यावर आता इन्स्पेक्टर चिडतात. ते म्हणतात, आम्ही तुम्हाला याआधी पण पकडलं होतं, तेव्हा पण तुम्ही खोटंच बोलला आणि आता पण तुम्ही खोटंच बोलताय. आयशा म्हणते, तुमच्याकडे काय पुरावा आहे की मी प्रेग्नेन्सीचं नाटक करतेय? तितक्यात तिथे शिंदे कॉन्स्टेबल येतात आणि आयशाला पाठीमागचं सगळं आठवायला लागतं. रिचा म्हणते, ही तर आमच्या इथली कविता आहे. आता कविता म्हणते, नाही, मी आहे शिंदे कॉन्स्टेबल आणि हा तुमच्या विरुद्धचा पुरावा, दोन बहिणींचं रेकॉर्ड मी केलं आहे आणि त्यामध्ये असं असतं की आयेशा प्रेग्नेंट नाही आणि मी कसे खोटे रिपोर्ट मिळवले. आणि हा सगळा पुरावा आता सगळ्यांच्या समोर येतो. सौंदर्या त्यावर आयशाला म्हणते, झालं ना दूध का दूध आणि पाणी का पाणी, कळतंय ना तुला आता? तुझा पुरावा आहे आमच्याजवळ, तुझं खोटं बोलणं आता महागात पडणार आहे. इकडे आता श्वेता सनीभाईला कॉल करते आणि पोलीस स्टेशनचा हाल हवाला विचारते. सनीभाई म्हणतो, काय काळजी करू नका, सगळं तुमच्या मनाप्रमाणे चाललेलं आहे. सगळे इनामदार बसलेले आहेत आणि आता आयशा आणि तिच्या बहिणीला सुद्धा आणलेलं आहे. श्वेता म्हणते, आज जाऊन बघ ना काय म्हणतायत ते. त्यावर सनीभाई बोलतो, आज जायला मला परवानगी नाही, पण सगळं तुमच्या मनासारखं झालेलं आहे. इकडे दीपा आता चिडते आणि म्हणते, आयशा दरवेळेला तू खोटं बोलते आणि तू खोटं ओरडून बोललीस म्हणून काही ते सत्य होत नाही. तू प्रेग्नेन्सीचं खोटं नाटक केलंस, तू कार्तिकला त्याच्यामध्ये अडकवलंस. कार्तिक पण यावर चिडतो आणि म्हणतो, आयशा तुझं हे वागणं अजिबात बरोबर नाही आहे. तू यामध्ये मला अडकवलंस फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी. तुला या सगळ्या गोष्टींमधून निसटायचं होतं म्हणून तू फक्त माझ्या नावाचा वापर केला, प्रेग्नेन्सीचं खोटं नाटक केलंस, इतक्या खालच्या पातळीला उतरलीस. असं म्हणल्यावर आता सौंदर्या म्हणते, तुझी आणि माझ्या दीपाची कधीच बरोबरी होऊ शकत नाही. आयशा चिडते आणि दीपाचा गळा पकडते आणि ती म्हणत असते, दरवेळेला काय दीपा दीपा दीपा, दरवेळेला माझं कंपॅरिझन दीपासोबत करायची गरज नाही. आता आयशाला सर्वजण बाजूला करतात. कार्तिक हा दीपाला जवळ घेतो आणि रागारागात आयशाकडे बघतो. दीपा म्हणते, तू सगळ्यांसमोर खोटी ठरलेली आहेस, माझ्यासमोर सत्य आहे, तुझ्याकडे आहे काय? आणि दीपा ही तिला एक थोबाडीत लावून देते. आता सौंदर्या म्हणते, तुझ्या ह्या खोटेपणाला आता मी शिक्षा देणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.